सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्हाला आंबोळी किंवा डोसा खायचा आहे, त्यासाठी पीठ भिजत घालायची अजिबात गरज नाही. कोणतीही झंझट न करता, अगदी कोणतीही तयारी न करता सकाळचा मस्त हा नाश्ता तुम्ही तयार करू शकता. ही जी मी बनवलेली आहे घरात असणाऱ्या पिठापासून तयार केलेली आंबोळी आहे. ही ज्वारीच्या पिठाची आंबोळी मी तयार केलेली आहे. मस्त जाळीदार ही आंबोळी तयार झालेली आहे. तुम्ही आंबोळी खाताना तुम्हाला असं वाटणार नाही ही ज्वारीची आहे की तांदळाची. तर नक्की बनवून बघा. कशी बनवली व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे आपण नाश्त्याची सिरीज चालू केलेली आहे. तर नाश्त्याच्या सिरीजमधली आजचा आपला नाश्त्याचा प्रकार आहे ती म्हणजे ज्वारीच्या पिठाची आंबोळी. अगदी घरी जे साहित्य आहे त्याच्यापासून तयार होणारा हा नाश्ता आहे आणि झटपट तयार होतो. कोणतीही तुम्हाला तयारी न करता हा तुम्ही नाश्ता पटकन बनवू शकाल. तर अगदी तुम्हाला असं वाटलं की मुलांना टिफिनला पटकन द्यायचं आहे तरीसुद्धा तुम्ही देऊ शकता. तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण ज्वारीच्या पिठाची आंबोळी कशी बनवायची ते पाहूया.
ज्वारीच्या पिठाची आंबोळी तयार करण्यासाठी एक वाटी मी ते ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे घरी जे भाकरीसाठी पीठ वापरतो तेच घेतले आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपल्याला दही पण लागणार आहे. तर पाऊण वाटी हे दही घेतलेलं आहे. हे दही मी घरीच लावलेलं आहे. सकाळी जर आपल्याला दही हवं असेल तर तुम्ही रात्री दूध तापवून थोडंसं कोमट झालं की थोडंसं दही घालायचं त्याच्यामध्ये, थोडंसं चमचाभर, आणि मिक्स करून घ्यायचं. सकाळी पण दही छान लागतं. आता हे सगळं साहित्य आपण एकजीव करून घेऊया. लागत असेल तर नंतर पाणी टाकायचं, पहिले हे सगळं जे साहित्य आहे पहिले एकजीव करून घ्यायचं. आता आपण पाणी टाकून घेऊया. त्याच वाटीने आपण सगळं प्रमाण घ्यायचं आहे. पहिले एक वाटी पाणी टाकून बघायचं, लागत असेल तर नंतर टाकायचं. एकसाथ पाणी खूप टाकायचं नाही, नाहीतर पातळ होऊ शकतं. आता मिक्स करून बघूया. ज्वारीची आंबोळी बनवायला एकदम सोपी आहे. अगदी सकाळची काही तुमची तयारी नसेल नाश्त्याची आणि काय बनवायचा प्रश्न पडला असेल तर हे घरी जे आपल्याला साहित्य आहे ना त्या साहित्यापासून आपण हा नाश्ता तयार करू शकतो. कारण ज्वारीचं पीठ तर असतं, रवा असतो, दही असतं, तर हा नाश्ता तुम्ही पटकन बनवू शकाल. अगदी मुलांना टिफिनला म्हटलं तरी पटकन देऊ शकाल. आता एक वाटी आपण याच्यामध्ये पाणी टाकलं होतं, तर मला असं वाटतं की अजून थोडीशी पाण्याची गरज आहे, कारण म्हणजे एकसाथ आपल्याला पाणी टाकायचं नाही. पहिलं टाकून बघायचं, मिक्स करून बघायचं, लागत असेल तर नंतर टाकायचं. मी अजून अर्धी वाटी पाणी घेतलं, मिक्स करून घेऊया. कारण रवा आहे तो पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडंसं पाणी थोडं थोडं टाकून बघायचं. लागत असेल ज्यावेळी आपण डोसे बनवणार किंवा हे आंबोळी बनवणार त्यावेळी जर पाणी लागलं तर तेव्हा पण तुम्ही ॲड करू शकता. आता सगळं मिक्स करून झालेलं आहे, म्हणजे बॅटर तयार करून ठेवले. आता झाकण ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनटं तरी आपण ह्याला रेस्ट करायला ठेवूया. अगदी अर्धा तास ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि साईडनी लागलेलं सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं.
आंबोळीचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण आंबोळीबरोबर खायला जी चटणी लागणार आहे ती पहिली तयार करून घेऊया. त्यासाठी मी ते ओलं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे नारळ आहे अक्का त्याची अर्धी वाटी मी घेतलेली आहे. तर त्याचं मी खोबरं काढून तुकडे करून घेतलेत. आणि इथे हिरवी मिरची तिखटसाठी मी दोन घेतलेत. तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आणि फुटाणा डाळ घेतलेली आहे याच्यामध्ये टाकायला मी दोन ते तीन चमचे घेतलेत. अगदी फुटाणा डाळ नसेल तर तुम्ही शेंगदाणे सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता किंवा नुसत्या खोबऱ्याची पण चटणी करू शकता. थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, चटणीमध्ये चव छान येते. सहा ते सात पानं घेतली आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि थोडंसं पाणी ओतू आणि वाटून घेऊया. वाटताना जरी तुम्हाला असं वाटलं की पाण्याची गरज आहे तर तेव्हा तुम्ही ॲड करा आणि ही चटणी बनवून घ्या. मिक्सरला चटणी वाटून घेतली. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. पहिलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही अशीही चटणी खाऊ शकता, पण थोडा चटणीला तडका दिला तर चटणी अजून चवीला छान होते. तडका देण्यासाठी दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तेलामध्ये त्या फोडणी द्यायची मोहरीची, एकदम असे तडतड आवाज आला पाहिजे मोहरीचा. त्यानंतर आपण कढीपत्त्याची पानं टाकायची. तुम्ही हिरवी मिरची ह्याच्यात पण टाकू शकता, पण आपण वाटताना हिरवी मिरची टाकलेली आहे. आता गरमागरम हा जो तडका ह्या चटणीवर टाकूया, म्हणजे मस्त खमंग फोडणी बसली की ही चटणी पण छान लागेल. अशी चरचरीत फोडणी बसली पाहिजे. आता मिक्स करून घेऊया. आणि चटणी आता खायसाठी तयार झालेली आहे. तर आता आपण आंबोळीचं पीठ पण भिजलेलं आहे. आता आपण आंबोळी तयार करून घेऊया. पीठ पण अर्धा तास छान भिजलेलं आहे. आता आपण झाकण काढायचं आणि मिक्स करून बघायचं. यावेळी जर तुम्हाला असं वाटतं की पाण्याची गरज आहे तर पाणी ॲड करा, पण मी जे बॅटर तयार केलेलं आहे मला असं वाटतं की पाण्याची गरज नाही. एकदम परफेक्ट हे आंबोळीसाठी बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये खायचा सोडा ॲड करणार आहे. पाव चमचा मी खायचा सोडा घेतलेला आहे. आता मिक्स करून घेऊया. हा जो खायचा सोडा आहे ज्यावेळी तुम्ही डायरेक्ट बनवायला जाणार त्यावेळीच ॲड करा किंवा इनो पण टाकू शकता, पण ज्यावेळी बनवणार त्यावेळी टाकायचा, अगोदर टाकून ठेवायचं नाही. त्यासाठी मी डोशाचा पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी बनवून घेणार आहे. ह्यात आंबोळ्या खूप छान होतात. एकदम असं चांगला तापून घ्यायचा, थोडंसं पाणी टाकायचं याच्यावरती आणि पुसून घ्यायचं, म्हणजे खूप तापलेला असतो, थोडंसं जरा थंड करायचं त्याला आणि मग आपल्याला हे बॅटर याच्यावरती टाकायचं, म्हणजे छान आपल्या आंबोळ्या तयार होतात. ज्यावेळी आपण पळीने टाकणार ना त्यावेळी पण पूर्णपणे सगळं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तळाला कधी कधी पीठ चिपकून राहतं, म्हणून पहिले मिक्स करायचं आणि एक चमचाभर बॅटर घ्यायचं. आता तुम्हाला केवढी आंबोळी हवी तसं तुम्ही पिठाचं प्रमाण घ्यायचं. मी ते एक चमचाभर घेतलेला आहे आणि छोट्या छोट्या आंबोळ्या छान होतात, खूप डोशासारखं पसरवायची गरज नाही, ह्याला छान जाळ्या सुटतात. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मिडियम गॅसवरती ही मस्त अशी आंबोळी तयार करून घ्यायची.
पिठाला जाळी छान पडायला लागलेली आहे. तुम्हाला दिसतच असेल की कशी जाळी मस्त पडलेली आहे. हे खाताना सुद्धा तुम्हाला जाणवणार नाही की हे तांदळाची आंबोळी आहे किंवा ज्वारीची आहे, बघून पण तुम्हाला नाही समजणार, पण खायला मात्र चवीला छान लागणार. आता वरून एकदम असं ड्राय झालं ना, मग झाकण काढायचं आणि मग त्याला पलटी करून भाजून घ्यायचं आहे. बघा असं एकदम ड्राय झालं पाहिजे वरून, जेणेकरून जे पीठ आहे ते ओलसरपणा गेला पाहिजे. आता याच्यावरती वरतून तेल सोडा, साईडनी पण तेल सोडा आणि पलटी करून दोन्ही बाजूनी भाजून घेऊया. काही जण एका बाजूनीच फक्त भाजून घेतात, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही भाजून घ्या. बघा सहजपणे निघतायत. मी तर दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहे, मला अशी भाजलेली आवडते. आता पलटी करूया. मस्त खमंग भाजलेली आहे एका बाजूनी, आता दुसऱ्या बाजूनी पण तशीच भाजायची. दुसऱ्या बाजूनी पण तेल सोडायचं चांगलं. पलटी केल्यावर पण आपण एक दोन तीन वेळा चेक करायचं, जेणेकरून खालून जळू पण नाही. एकदम मिडियम अशी व्यवस्थित भाजली पाहिजे. झाकण ठेवायचं म्हणजे दोन्ही बाजून छान शेकली जाते. आता झाकण काढून बघूया त्या बाजूनी पण व्यवस्थित भाजलेली आहे का. अजून मला थोडीशी कच्ची वाटली म्हणून पुन्हा एकदा भाजून घेते. म्हणजे अशी व्यवस्थित भाजायची, म्हणजे खाताना पण कच्ची वाटणार नाही. आता पलटी करून बघूया. मस्त असा कलर आलेला आहे दोन्ही साईडनी आणि जाळीसुद्धा छान पडलेली आहे. आपण आता काढून घेऊया. छान वाटते ना. अजून एक मी तुम्हाला बनवून दाखवते. दुसरी आंबोळी बनवताना सुद्धा मी थोडंसं पाणी टाकून घेतलं, पुसून घेतलं आणि मग मी दुसरी आंबोळी टाकून घेते. बघा छान अशी टाकत टाकतच पिठाला छान जाळी येते, पण छोट्या छोट्या बनवले त्यामुळे अजून छान वाटतायत. आता झाकण ठेवूया आणि भाजून घेऊया. आपली दुसरी आंबोळीसुद्धा वरून अशी छान ड्राय झाली. आता झाकण काढून घ्यायचं आणि त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचं, म्हणजे मध्ये पण टाकायचं आणि साईडनी पण टाकायचं. त्या जाळ्या आलेल्या त्याच्यामधून आतमध्ये तेल जातं आणि व्यवस्थित भाजल्या जातात. आता पलटी करून घ्यायचं, हळूवारपणे पलटी करून घ्यायचं, जेणेकरून तुटणार नाही याची काळजी घ्यायची. बघा सहजपणे याच्या कडा ओपन होत आहेत, म्हणजे छान अशी मस्त ही आपली आंबोळी तयार होते. आता पलटी करून घेऊ. मस्त असा खरपूस कलर आलेला आहे. तुम्हाला जसे कलर हवं तसं तुम्ही भाजून घ्या. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण छान भाजून घेतलेले आहे. आपल्या दोन आंबोळ्या मस्त अशा जाळीदार झालेल्या आहेत. आता उरलेल्या पिठाचे सुद्धा आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे.
आपली नाश्ता सिरीजमधली ही ज्वारीच्या पिठाची आंबोळी तयार झालेली आहे. सोबत आपण चटणी बनवलेली आहे. आजची ही मस्त जाळीदार आंबोळी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
मग कशी वाटली तुम्हाला आजची नाश्त्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशा एखाद्या छानशा आणि अनोख्या नाश्त्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.